60 हजार सौर कृषी पंपाचे लोकार्पण, शेतकरी हितांच्या योजना सुरू, मागेल त्याला सौर कृषी पंप, देवाभाऊंच्या हस्ते लोकार्पण. कृषी पंपाच्या दुरुस्तीसाठी विमा, शेतकऱ्यांना सौर ऊर्जेची वीज, शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा, सौर कृषी पंप योजना सुरू. छत्रपती संभाजीनगराला सर्वाधिक कृषी पंप, राज्यातील शेतकऱ्यांसाठी वीज कंपनी, 60 हजार सौर कृषी पंपाचे लोकार्पण. शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा म्हणून सौर कृषी पंप आणि बळीराजा मोफत वीज योजना अशा दोन योजनांचा मुहूर्त संभाजीनगराच्या लाडक्या बहिणींच्या मेळाव्यात देवाभाऊंच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 60 हजार पंप दिले आहेत. त्या पंपाचा विमा उतरविला आहे. पुढील 5 वर्षात पंपाच्या दुरुस्तीची जबाबदारी सरकारनं उचलली आहे. सर्वाधिक कृषी पंपाचा संभाजीनगर राज्यातील पहिला जिल्हा असेल. येत्या 18 महिन्यात शेतकऱ्यांची सर्व वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून येणार असून शेतकऱ्यांसाठी स्वतःची वीज कंपनी स्थापन करणारे maharashtra हे देशातील पहिले राज्य ठरले आहेत. शेतकरी हितांचे mahayutisarkar.